सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष रंजनाताई धुळे आपल्याकडे आलेले आहेत. तर त्यांचा सत्कार आपण आपल्या ग्रामसंघाच्या अध्यक्षा सौ सीमा शिंदे यांच्या हातून आपण करणार आहोत.
इथेच घर आहे ना त्यांचं.
माधुरी काकी.
बाई ही शिवबाची तलवार. बाई.
आज हा जो कार्यक्रम प्रायोजित केलेला आहे, हळदी कुंकू समारंभ, आणि त्यानिमित्ताने हा जो काय खेळ आपला संगीत खुर्चीचा खेळ, आपल्या अंकिताताई, आपल्या नाही सई ग्रामसंघाच्या अध्यक्षा आणि उपाध्यक्षा सर्वांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि खूपच छान वाटलं. सर्वांनी अगदी आनंदाने सहभागी झाला. तुम्ही सर्वजणी आलात, लांबून लांबून आलेला आहात तशा, आणि खूपच उत्साहाने सर्वांनी सहभाग याच्यामध्ये घेतलेला आहे आणि खरंच खूप छान आहे आयोजन केलेलं आहे. आणि आपण पण रंजनाताई पण आल्या. मी सर्वांचं हे का कार्यकारी पद वगैरे जरा एवढी लक्षात नाही
इकडे कार्यक्रमाला आले सांगते ना.
खूप छान झालेलं आहे. असेच वरचेवर आपण कार्यक्रम करू, सगळ्याजणी एकत्र येऊ आणि छान छान उपक्रम पण आपण ठरवू शकतो याच्यामधून, जेणेकरून आपल्या सर्व महिलांना त्याचा चांगला फायदा आपण करून घेऊ शकतो. आणि म्हणजे जर तुम्ही असं एकत्र आलात, आपण सगळे एकत्र आलो तर असे काही कार्यक्रम आपण घेऊ शकतो. ठीक आहे.
आज या ठिकाणी सई ग्रामसंघ बचत गटाच्या वतीनं हळदी कुंकू समारंभ आयोजित केलेला आहे. खरं तर सर्व महिला भगिनींनी एकत्र येऊन आयोजन केलेले हे समारंभ खूपच छोटा पण खूप सुंदर झालेला आहे. सर्वात प्रथम या ठिकाणी मला आयोजकांनी बोलवलं त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार मानते. आपण जर पाहिलं तर हळदी कुंकू हा एक भारतीय संस्कृतीमधील संस्कार आहे आणि कोणताही समारंभ असो, सण असो, हळदी कुंकू केल्याशिवाय त्याला पूर्णत्व येत नाही. अगदी पूर्वीपासून आपण बघतो, आता तरी महिला शिकलेल्या आहेत, घराच्या बाहेर पडलेल्या आहेत, पण पूर्वी जर आपण पाहिलं तर चूल आणि मूल हेच त्यांचं जग होतं. उंबरठ्या बाहेरच्या जगाची त्यांना अजिबात कल्पना पण नसायची किंवा त्या बाहेर पडत नसायच्या. अशा काळामध्ये एक सर्व महिला एकत्र येत आणि हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकत्र येत आणि कुठेतरी स्वतःच्या सुखदुःखाच्या गोष्टी करायच्या आणि थोडा वेळ विरंगुळाचा क्षण म्हणून जगायच्या आणि पुन्हा आपले आयुष्य जगण्यासाठी स्वतःच्या घरात जायच्या. हे त्या पाठीमागचं सामाजिक कारण आहे ना. आज आपण जर पाहिलं तर कित्येक महिला या जॉब करत असतात, व्यवसाय करत असतात आणि कौटुंबिक जबाबदारी सांभाळता सांभाळता आज आर्थिक जबाबदाऱ्याही ते सांभाळतात. आणि हे करत असताना खरोखर एक संध्याकाळ अशी असते की त्या हळदी कुंकवाच्या निमित्तानं आपण सगळ्याजणी एकत्र येत असतो. आणि त्याहीपेक्षा आज जर मी सगळ्यात महत्त्वाचं सांगेन की आज जी स्त्री शिकलेली आहे, स्वतःच्या पायावर उभी राहिलेली आहे, ती कुठेतरी आपल्या घरातील माणसांच्या कौटुंबिक कर्तव्य जे आहे ती पार पाडत असताना, जबाबदाऱ्या पार पाडत असताना आता आर्थिक बाजूही ती अगदी मोठ्या हिमतीने सांभाळते. आणि यासाठी खऱ्या अर्थानं त्यांनी जो आधार घेतलेला आहे तो बचत गटांचा आधार घेतलेला आहे. आणि आज कित्येक अगदी महाराष्ट्रात जर आपण पाहिलं तर बचत गटांच्या माध्यमातून कित्येक महिला ह्या एकत्र येऊन कितीतरी मोठमोठे व्यवसाय करत असतात आणि त्या माध्यमातून स्वतःचं अस्तित्व निर्माण करत असतात. आणि आज या ठिकाणी आपण सई ग्राम संघाच्या वतीनं जो हळदी कुंकू ठेवला तो खरोखरच उल्लेखनीय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अंकिताताई मोरे ही आपल्या ग्राम संघाची उपाध्यक्ष आहे. मी अंकिताची माझी ओळख एक वर्षापासून झालेली आहे. एक वर्षापासून मी तिला पाहिलेलं आहे की पण सामाजिक कामही ती चांगल्या प्रकारे करत असते. अगदी महिलांची असो, गरिबांची असो, चांगल्या प्रकारे सेवा करत असते. आज एका त्या माध्यमातून कित्येक तरी माणसांची ती सेवा करत असते. आणि आजही मी तुम्हाला एवढी हमी नक्कीच देते की अंकिता ह्या तुम्हाला चांगल्या प्रकारे सांभाळून घेईल असं मी आश्वासित करते. आणि अंकिताचं काम खूप चांगलं आहे, तुमचंही सहकार्य तिला असंच राहतं आणि यापुढेही असंच राहू दे एवढी सदिच्छा या ठिकाणी स्वामी चरणी मी व्यक्त करते आणि रजा घेते. धन्यवाद.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकू केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुलझुलती नुपुरे चरणी घागरिया. जय देव पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना कामना पूर्ती. जय देव जय देव. मूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नयन सुरवर मुनी योगी समाधी जाना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. कैसी कळेल ही मात, पराई परतल तैसा हा हेत, जन्म मरणाचा क्रीडासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनी या उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली हो चिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मितूपणाची झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, त्वमेव विद्या धनं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं ॐ नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं भजे. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
बाई ही शिवाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही शिवाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार माझी माय, बाई ही. बाई ही शिवाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही शिवाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार माझी माय, बाई ही. बाई ही शिवाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही शिवाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार माझी माय, बाई ही. बाई ही शिवाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही शिवाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार माझी.
माय बाई ही बाई ही शुंभाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार.
माझे नाव स्वाती माने आणि मी या संघाची ग्रामसंघाची सदस्य आहे. अध्यक्षा सीमा शिंदे, उपाध्यक्ष अंकिता मोरे. आणि हा कार्यक्रम इतका चांगला झाला की म्हणजे माहिती पण नव्हतं की एवढा कार्यक्रम चांगला होईल. आणि त्यामुळे आपल्या रंजनाताई धुळे उपस्थित होत्या आणि बऱ्याच महिलांनी सहभाग घेऊन हा कार्यक्रम अगदी व्यवस्थित पार पडला आणि या संघाला 3 वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि त्यामुळे खूप खूप मी आभार आहे या महिलांचं. सर्वजणी एकत्र आल्या त्यामुळे त्यांचं मी आभारी आहे. अंकिता मोरे ह्या समाजकार्य चांगलं करतात आणि तिला कुठलंही काम सांगितलं तरी पटकन ती करून स्वतःहून फोन लावून सांगते की हे काम तुमचं झालेलं आहे. आणि कुठली म्हणजे गंगानगर समाजकार्य गंगानगरमधलं वगैरे असं नेहमीच ती सांगितलं की लगेच सरपंचांना वगैरे फोन करून व्यवस्थित पार पाडते.
माधुरी रमेश पवार, मी मातोश्री महिला बचत गटाची अध्यक्ष आहे. सर्व महिला एकत्र येऊन हळदी कुंकवाचा प्रोग्राम करायचा ठरवलं, काल ठरवलं आणि आज आम्ही सक्सेस पण केलं. एक दिवसात प्रोग्राम व्यवस्थितपणे पार पाडला. हो, आम्ही असे प्रोग्राम नेहमीच ठरवतो. ठरवल्यावर असं सगळे 8-10 दिवस आधी ठरवून एखादी ट्रीप किंवा एखादा हळदी कुंकू खेळ असे प्रोग्राम होतात आमचे नेहमी. सई ग्राम संघातून सगळे प्रोग्राम तयार होतात.
माझं नाव माया म्हैसकर आहे. अंकिता मोरे हे छान कार्यक्रम घेतात आणि त्यांचं खूप छान काम आहे आणि ते कोणत्या पण कार्यक्रमाला आम्हाला फोन करत असतात आणि उत्तम कार्यक्रम करत असतात आणि त्या बरेच हळदी कुंकू करत असतात. यांचं सई बचत गट नाव आहे. आमचा प्रगती गट आहे. आमचा 5 वर्ष झालेल्या गटाला, पण आम्ही अंकिता मोरेला आम्ही अभिवादन करतो आहे, कारण की तिचं सहकार्य आम्हाला फार मिळालेलं आहे. तसेच शिंदे सीमा शिंदे, त्या पण चांगल्या आहेत. प्रत्येक वेळेला <laughs> आम्हाला बोलत असतात आणि त्यांचं पण काम चांगलं आहे. आम्ही धन्यवाद देतो त्यांना.
नमस्कार, मी मधुरा कुलकर्णी, मातोश्री नगरमध्ये राहते आणि मातोश्री बचत गटामध्ये मी सहभागी म्हणजे सभासद आहे. तर आज दिनांक 9 फेब्रुवारी रोजी आज सई ग्रामसंघातर्फे हा हळदी कुंकू समारंभ नियोजित केला गेला आहे. सई ग्रामसंघाच्या अध्यक्षा सीमा शिंदे आणि उपाध्यक्षा अंकिता मोरे या दोघींनी मिळून हा समारंभ आयोजित करण्याचं ठरवलं आणि लगेच म्हणजे अंमलात आणलं. सर्वांना सांगितलं. सगळ्या सई ग्रामसंघामधील सगळ्या ज्या सभासद आहेत, ज्या महिला आहेत, त्या अगदी उत्साहाने या समारंभामध्ये सहभागी झाल्या आणि खूपच आनंदाने सर्वांनी एक खेळ पण हे केला, सहभागी झाला खेळामध्ये. जो संगीत खुर्ची खेळामध्ये त्या खूप उत्साहाने सहभागी झाल्या. खूपच आनंदाचं वातावरण इकडे झालेलं आहे. हा आपला मातोश्री नगरचा परिसर आहे आणि इथे हे स्वामी मंदिर होत आहे. स्वामी मंदिर म्हणजे आम्ही रोज इथे येतो, आरती वगैरे करतो आणि ह्या इथे आज हा समारंभ झाला, त्यामुळे खूपच छान झालं आणि धन्यवाद.
माझे नाव पूजा नितेश पवार. आज नेरळ मातोश्री नगर या ठिकाणी सई ग्राम संघाकडून हळदी कुंकूचा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. खूप छान प्रकारे हा कार्यक्रम पार पडला आहे आणि येथे आमच्या गटाच्या अध्यक्ष सौ अंकिता मोरे यांनीही यांच्यातर्फे हा कार्यक्रम खूप छान प्रकारे आयोजित झालेला आहे. 2 दिवसाआधीच त्यांनी सांगितलं आणि खूप चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला, म्हणून मी त्यांचेही आभार मानते. त्यांना कधीही कुठेही म्हणजे कोणतेही त्यांनी कार्यक्रम ग्रामसंघातून सांगितला, जरी आपल्याला काही अडचणी असतील तर लगेच आपल्याला कॉल करून लगेच सांगतात की कसं प्रकारे करायचे. आणि आज या ठिकाणी BG news तुम्ही आम्हाला <laughs> सहकार्य केलं, त्यामुळे तुमचेही आभार मानते. Thank you.
मी अर्चना विजय गोगटे, मातोश्रीनगरमध्येच आम्ही राहतो आणि इथेच स्वामींचं पवित्र स्थान आहे. तर आम्ही असं ठरवलं की सगळ्या जणींना बसता येईल किंवा कार्यक्रम उपक्रम हा राबवता येईल अशा दृष्टीने हे स्थान आम्हाला व्यवस्थित वाटलं. तसं अंकिताने मला फोन केला होता की आणखी कुठे काही जागा असतील का, तर आम्ही म्हटलं आमच्याकडे बरीच मोठमोठी घरं आहेत, तर तू कुठेही घेऊ शकतेस. तर ती म्हणाली की स्वामींच्या इथे अंगण पण आहे मोठं, आपल्याला कार्यक्रम करता येतील. म्हणून मग तिने मला विचारलं काय करू शकतो, कसं करू शकतो, जरा काही सांगाल का. तर मी म्हटलं की ठीक आहे, तू ये संध्याकाळी, आपण अरेंज करू सगळं. त्याप्रमाणे ती संध्याकाळी आदल्या दिवशी आली आणि लगेच लगोलग आम्ही हा कार्यक्रम हळदी कुंकवाचा ठेवला.
आणि तिने यशस्वीरित्या तो पार पाडून दाखवला. सगळ्या जणींचं सहकार्य तिला मिळालं, पण पुढारी पण हे मुख्य असतं. त्याच्यामुळे शिवाजीच्या काळामध्ये मोरे आणि शिंदे आपण आजपर्यंत नाव ऐकत आलो आहे, तसं आमच्याही सई ग्रामसंघामध्ये मोरे शिंदे हे नाव सगळ्यांना माहिती आहे. तर तिने हा कार्यक्रम इतका सुंदर राबवला आणि प्रत्येक वेळेस ती सगळ्यांना एकत्र घेऊन पुढारी पण निभावून नेते आणि तिला प्रतिसाद पण सगळ्या जणी देतात. त्याच्यामुळे हा कार्यक्रम आजचा इतका सुंदर झाला आणि व्यवस्थित पार पडला. सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे भेटवस्तू असं सगळं ती नेहमी देते, त्याप्रमाणे आजही तिने दिलेलं आहे आणि मी तिचे आभार मानते. असेच पुढे नेहमी होत राहो ही सदिच्छा व्यक्त करते.
नमस्कार. आज या ठिकाणी सई महिला ग्रामसंघाच्या वतीने हळदी कुंकू आयोजित केलेला आहे. नेरळ विभागात आपले अंकिताताई मोरे हिच्या माध्यमातून हा हळदी कुंकू पार पडत असताना खरोखरच एक सामाजिक उपक्रम तिने चांगला राबवलेला आहे. आज आपण पाहिलं तर स्त्री शिकली, उंबरठ्याबाहेरचं जगही ती पाहायला शिकली. अगदी त्या माध्यमातून तिने व्यवसाय केले, जॉब करत आहे, व्यवसाय करत आहे आणि प्रत्येक क्षेत्रात ती आपलं अस्तित्व निर्माण करत आहे. आणि असं असताना आज बचत गटांच्या माध्यमातून महिलांनी अगदी गावोगावी, खेड्यापाड्यात, अगदी शहरामध्ये एक व्यवसाय निर्मिती करून किंवा एक संघटन निर्माण करून खऱ्या अर्थानं महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून एक चांगलं पाऊल टाकलेलं आहे. आणि आज अंकिताताई जर बद्दल बोलायचं झालं तर अंकिताने सुद्धा खऱ्या अर्थानं महिला सक्षमीकरण व्हावं या दृष्टिकोनातून ह्या नेरळ विभागातील महिलांसाठी चांगलं कार्यक्रम राबवत असताना सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून ती नेहमीच अग्रेसर राहिली आणि खऱ्या अर्थानं महिला सक्षमीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं टाकत राहिली.
नमस्कार, मी अंकिता प्रवीण मोरे. मी सई महिला ग्राम संघाची उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. आता आम्ही नेहमीच वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवतो. पावसाळ्यामध्ये आम्ही झाडं लावली, त्याच्यानंतर आम्ही मध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये पिकनिक काढली आणि आजही आम्ही मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू हा कार्यक्रम आयोजित केला. आणि मी आयोजित केल्यानंतर म्हणजे माझंही एकटीचं योगदान नसून माझ्यासोबत या सगळ्या सदस्यांचं माझ्यासोबत तेवढंच योगदान नेहमी असतं, कारण मी एकटीने करून जमणार नाही, तर मला या सगळ्यांचं सहकार्य तितकंच महत्त्वाचं असतं. म्हणून मी या सगळ्यांचे, माझ्या सर्व सदस्यांचे, सई महिला ग्राम संघाच्या सर्व सदस्यांचे मी आभार मानेन आणि यापुढेही मी असेच कार्यक्रम राबवेन आणि त्यांचंही मला सहकार्य असंच लाभेल, ही सदिच्छा व्यक्त करते.